नमस्कार, मी नवनाथ वावरे. आपण पाहत आहात महासत्ता न्यूज. तर आज आपण एक एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यूसाठी आलेलो आहेत, या ज्यांनी कामगार चळवळीमध्ये आपल्या आयुष्यातील जवळपास पन्नास वर्ष किंवा अजूनही आजतागायत ते या कामगार चळवळीमध्ये सक्रिय आहेत, असे कॉम्रेड माधव मामा नेहे यांनी तंबाखू कामगारांसाठी जवळपास आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं. कॉम्रेड सहाने मास्तर यांच्याबरोबर त्यांनी या चळवळीमध्ये काम कर करण्यास सुरुवात केली होती. तर आज आपण त्यांच्याकडून जाऊन घेऊन जाऊन जाणून घेऊया की या कामगार चळवळीचा इतिहास काय आहे आणि या कामगार चळवळीत तुम्ही कसे सहभागी झाले, कसे सक्रिय झाले. नमस्कार मामा.
नमस्कार.
जर आपण आज संगमनेर तालुक्यातील ज्या कामगार चळवळी आहेत, शेतकरी, फॉरेस्ट वावदार या त्यांच्या ज्या अनेक समस्या असायच्या आणि त्या समस्या सोडण्यासाठी कॉम्रेड सहाने मास्तर यांनी जी चळवळ उभी केली होती, त्या चळवळीत आपण कसे सहभागी झाला आणि सक्रिय कसे झालात?
मी एकोणसत्तर एकोणसत्तरमध्ये मालपाणी उद्योगामध्ये एक कामगार म्हणून दाखल झालो आणि त्याच वेळेस कॉम्रेड सहाने मास्तर यांची संघटना बांधण्याची प्रक्रिया चालू होती. त्यांनी कामगार एकत्र केलेले होते. त्या काळात संख्या कमी होती कामगारांची, परंतु कामगार एकत्र केले होते आणि त्या एकत्र करून त्यांना न्याय कसा देता येईल, त्यांचे प्रश्न कसे सोडवता येईल असं सहाने मास्तरांनी सुरू सुरुवात केलेली होती. आणि मी एकोणसत्तरला दाखल झालो होते. त्यांची ते कामाची जी घोडदौड सु सुरू होती ती पाहिली आणि मग सत्तरला साधारण दोन तीन दिवसाचा संघर्ष झाला. बोनसची मागणी केलेली होती. त्यावेळेला सुरत कामगारांना काही कोणत्याही सवलती मिळत नव्हत्या किंवा काही फॅसिलिटी दिल्या जात नव्हत्या आणि मास्तरांनी ती चळवळ सुरू केलेली होती. कॉम्रेड सहाने मास्तर हे विडी कामगार युनियनचं सुद्धा काम पाहत होते, विडी कामगारांचं सुद्धा पाहत होते. आणि त्या काळात हापीस हे लाल बावठा विडी कामगार युनियन हापीस इथं ते जनरल सेक्रेटरी कम्युनिस्ट पक्षाचे म्हणूनही काम पाहत होते. आणि त्यांचे ते काम पाहताना मी त्याच्यात ऑटोमॅटिक ओढला गेलो. ओढल्या गेल्यामुळं मास्तरांबरोबर नेहमी बसायचो, चर्चा करायचो. जो संघर्ष झाला दोन चार दिवसाचा, त्याच्यामध्ये प्रत्येक कामगारांना दहा दहा रुपये हा बोनस सुरुवातीला दिला गेला.
आणि तेव्हापासून ती कामगारांची पकड आणि संघटना सुरू झाली. आधी तंबाखू कामगार युनियन ही जनरल कामगार युनियनमध्ये सामील होती. स्वतंत्र ती पंच्याहत्तरमध्ये स्वतंत्र झाली, परंतु सत्तरमध्ये ती जनरल कामगार युनियनमध्ये सामील होती. आणि ती सामा सामील असताना मग हळूहळू कामगारांचे पगारवाढ, कामगारांचा पी एफ, कामगारांना ज्या सवलती कशा मिळतील असं सहाणे मास्तरांनी धोरण ठेवलं. आणि त्याच्याबरोबर मी त्या ऑफिसवर त्यांच्याबरोबर जाऊन बसायला लागलो. बसायला लागल्यामुळं मला एक ती कामाची आवड तयार झाली आणि ते जे सांगतील त्या पद्धतीने मी ते काम करीत गेलो. आणि ते काम करीत असताना त्यांचा माझ्यावर विश्वास बसला का हा एक बुवा मुलगा वेळ देतोय, जे काम सांगितलं ते करतोय. साधे साधे कामं मी त्यावेळेला करायचो. कुठं निरोप द्यायचा असेल, कुठं मिटिंग बोलवायची असेल तर अजेंडा घेऊन जाणे, निरोप देणे, कामगारांना एकत्र बोलवणे, असे कामं मी करायचो. आणि त्यावेळेस कुठे बांधण्याचं काम मी करीत असताना किती वेळ जातो याची पर्वा न करता, आपली नुकसान खाडे होतात याची पर्वा न करता मी खूप आवडीनं वेळ द्यायचो. आणि त्याच्यामुळे ते मास्तरांनी त्या ऑफिसवर मी सकाळ संध्याकाळ बसलेला असायचो. आणि मग त्या जबाबदाऱ्या हळूहळू माझ्याकडे त्यांनी सोपीत गेले. मग ते जनरल सेक्रेटरी म्हणून होते त्या काळामध्ये टी जी सोनवणे वकील हे संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झालेली होती. सहाणे मास्तर जनरल सेक्रेटरी होते आणि माझ्याकडं सह चिटणीस म्हणजे सह सेक्रेटरी म्हणून माझ्याकडं कामाची सुरुवात त्यांनी सोपवून दिली आणि त्या पद्धतीनं आमचं काम पुढं चालू झालं.
मग या कामगार चळवळीत संघर्ष करताना आपण अनेक आंदोलनं करत असाल, मोर्चे काढत असाल, कधी कधी काम बंद आंदोलन करत असेल, तर त्यात तुमच्या प्रामुख्याने मागण्या काय असायच्या आणि त्या मागण्यांना कितपत न्याय मिळायचा?
त्या काळात ह्या उद्योगधंद्याचा जो व्यवसाय पाहणारे मोठे भाऊ म्हणजे ओंकारनाथजी मालपाणी त्या काळामध्ये ते पाहत होते. त्यांना साथीला माधव शेटजी मालपाणी हे त्यांना थोडं सपोर्ट करायचे कामाच्या संदर्भात, परंतु मेन निर्णय मोठे भाऊ ओंकारनाथजी मालपाणी पाहायचे आणि त्यांच्याकडे काही प्रश्न आम्ही मांडायचो, परंतु नाही सुटले तर मग काम बंद, कुठंतरी गोसलो, कुठंतरी मोर्चा, अशी पद्धत चालायची. आणि त्याच्यातून काही ना काही त्याच्यात थोडंफार पदरात पडायचं. खूप नाही, त्या त्या काळात खूप नाही पदरात पडायचं, पण काही का होईना पदरात पडायचं. मग काही वेळाला मोर्चे काढायची पाळी यायची, काही वेळाला सत्याग्रह करायची पाळी यायची, अशाही गोष्टी गोष्टी झालेल्या आहेत.
तर हा संघर्ष करताना काही शासकीय कार कारवाई व्हायची का? त्यानुसार मग त्या संघटनेचा काम करण्याचा प्रयत्न कसा असायचा किंवा त्या उद्योगपती मालकांची भूमिका काय असायची, त्याचा तुमच्या कुटुंबावर काही परिणाम व्हायचा का तो?
तसे हे भांडण सैनिक असायचं त्या तेवढ्या विषयापुरतं. जर सत्याग्रह झाला, मोर्चा काढला तर तेवढ्या विषयापर्यंत असायचं. तो विषय एकदा संपला आणि काम चालू झालं का ते कधी ही रोष धरून काम करीत नव्हती. असा माझा बऱ्याच वेळाचा अनुभव आहे. म्हणजे ओंकारनाथ जी मालपाणी म्हणून आपण त्यांना मोठे भाऊ म्हणायचो, ते कधी रोष धरीत नव्हते. मग संघर्ष झाला असेल, काही झाला असेल, कारण त्या काळामध्ये बऱ्याच वेळाला सत्याग्रह झाले, आम्ही जेलमध्ये गेलो, सत्याग्रह झाले, आठ आठ दिवसाची जेल, पंधरा दिवसाची जेल, अशी मला दोनदा जेल झालेली आहे. परंतु एकदा काम चालू झालं तर ते रोज कधी धरीत नव्हते. आणि त्या काळात त्यांची धोरण असायचं, कामगारांना सहज जर दिलं, वाढ काहीतरी सहज दिली तर ते कामगारांना त्याचं महत्त्व वाटणार नाही, म्हणून चार दोन दिवस एक संघर्ष मोर्चे काढल्यानंतर ते चर्चेला बसायचे. आणि मग सांगायचे का चर्चेला जरी बसलो तरी परत काम चालू झालं पाहिजे तर हा प्रश्न सुटेल. सहज तुम्ही चर्चा म्हणजे संघर्ष चालू ठेवला आणि मी तो प्रश्न सोडवला असं असं मी करणार नाही, अशी त्यांची भूमिका असायची. आणि तोपर्यंत असं मालाची अन चालू व्हायचा, मालाचा तुटवडा झाल्यामुळं अन चालू व्हायचा आणि ते त्यांची पद्धत ती होती मोठ्या भाऊंची, ओंकारनाथ भाऊंची, अशी तो काळ होता.
असा एखादा अनुभव असेल ना मामा, का आपण एखाद्या विषयावर खूप मोठा संघर्ष केला, खूप असं काहीतरी लावून धरलंय, त्यातून मग तुमचे आणि मालकाचे संबंध कुठं कधी असे विस्कटले, असा काही अनुभव आहेत का संघटनेचा तुमच्याकडं?
असे अनुभव आहेत. ठेकेदारी पद्धत म्हणून आता पूर्वी ठेकेदारी पद्धत होती, ती आम्हाला मान्य नव्हती. सहा वाजता त्याच्यावर केस दाखल केली पुण्याला, पुण्याला केस दाखल केली तर ती केस चालू होती कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची. आणि मी आणि एक अजून माझा एक जोडीदार का वालुडे म्हणून होता पूर्वी, आम्ही दोघं जण उपोषणाला बसलो होतो. पाच दिवस मी उपोषण केलेले आहे. त्यावेळेला ऑफिस होतं बाजारपेठेत शारदा पतसंस्था आहे, त्या जागी मालपाणी मेन म्हणजे उद्योगाचं ऑफिस होतं तिथं त्या काळात. तिथं मी उपोषणाला बसलो होतो. पाच दिवस आम्ही उपोषणाला बसलो होतो. पाचव्या दिवशी मला थोडंसं ॲडमिट करावं लागलं दवाखान्यात आणि ती मामलेदार प्रांतांनी यांनी मध्यस्थी करून ते उपोषण सोडायला लावलं. तो त्यावेळचा काळ मिटला. परंतु पुढं असा एक मोठा संप झाला, लवकर काय प्रश्न सुटानं, इथं काम बंद होतं आणि पार औरंगाबादला सुद्धा मालकांनी कारखाना नेला होता त्या काळामध्ये. तर नंतरच्या काळात मग नंतर तो संघर्ष संपला आणि परत जैसे ते काम चालू झालं आणि मग परत सुरळीत काम चालू झाल्यामुळं तो विषय संपला. आता त्या काळात मी सहचिटणीस म्हणून काम करत होतो. मास्तर होतानी तेव्हा सोनवणे सोनवणे वकील जरी अध्यक्ष होते पण ते फार या संघटनेच्या त्यात ते वकिलीमुळे जास्त वेळ देता येत नव्हता त्यांना. मास्तर मात्र शंभर टक्के कामगारांसाठी वेळ द्यायचे, ऑफिसवर सतत बसलेले असायचे. नंतर त्या ऑफिसवरून आम्ही स्वतंत्र ऑफिस बांधायचा निर्णय घेतला. अकोलीशीला जे ऑफिस बांधलेले आज ते ऑफिस बांधायचा निर्णय घेतला. तेव्हा आम्ही कामगारांकडून वर्गणी गोळा केली आणि ते ऑफिस उभं केलं. परंतु ते ऑफिस उभं करताना त्याच्यात मी खूप वेळ देत होतो. अजूनही काही कार्यकर्ते होते, आज ते नाही आहेत, वारलेले आहेत ते. परंतु म्हणजे नाव घ्यायचं म्हणजे तर पंढरीनाथ गुंजाळ, श्रीपद वालुडे असे कार्यकर्ते त्याच्यामध्ये वेळ देत होते, करीत होते. मी त्यांच्याबरोबर ते काम करायचो. ऑफिस बांधण्याचं कुठं काही इटावाल्याला सांगायला जाय, लाकडावाल्याला सांगायला जाय, स्वतः अंगावर कधी कधी बोजा घेऊनही बी येऊन ते ऑफिस आम्ही तयार केलं आणि ते ऑफिस आज तिथून कामकाज चालू आहे. म्हणजे संघटनेचं कामकाज तिथून आज चालू आहे. मास्तर जरी गेले तरी आम्ही आमच्या पद्धतीनं काम काज चालवायचा प्रयत्न आमचा चालू आहे. आजही काम चालू आहे.
जो कम्युनिस्ट पक्ष आहे आणि त्याच्याशी निगडीत ज्या काही संघटना असतील, काही आपलं किसान आघाडी असेल किंवा तुमच्या त्या लाल बावटा अशा काही संघटना संस्था निगडीत असतील, ते आजवर कुठंतरी शेतकरी असतील, कामगार असतील, त्यांच्या संघर्षाला कुठंतरी जी पहिली जी मोर्चा आंदोलन करायची जी रग होती ती कुठंतरी कमी झाली असं वाटतंय का तुम्हाला?
निश्चित कमी झालेली आहे, कारण पूर्वीचा काळ माणसं वेळ देत होती, एक स्वतः झळ खाऊन वेळ द्यायचे, एकत्र यायचे, मोर्चे काढायचे. पूर्वी मग मास्तरांनी फॉरेस्ट वावदार संघटना स्थापन केली, त्यांना बऱ्याच प्रमाणात न्याय मिळवून दिला. त्यांना आज त्यांच्या हक्काचे जमिनी झाल्या, हक्काचे घरं झालेत त्या ठिकाणी. आजही ती संघटना चालू आहे.
परंतु काय झालेले आहे, जिकडं तिकडं सत्ता पैसा इकडं लोक वळालेले आहेत आणि त्याच्यामुळं अशा संघर्षासाठी वेळ द्यायला कोणी त्या झटत नाही, ज नुकसान झळ खाऊन तिकडं वेळ देत नाहीत, अशी आजची परिस्थिती आहे. त्याच्यामुळं हा लोंढा कमी झालेला आहे. नाही तर पूर्वी कम्युनिस्ट पक्षाचे मोठमोठे मोर्चे निघायचे, लोकांच्या प्रश्नावर मोर्चे निघायचे, लोकांना न्याय कसा मिळेल. परंतु ते आता तेवढं लोक राहिले नाही आहेत, ते जुने लोक आहेत, नवीन त्याच्यात सामील होत नाहीत. नवीन आता तरुण पिढी तर त्या सामील होत नाही. जिकडं सत्ता आहे तिकडंच पळल्या जातात, तिकडंच धावले जातात, अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळं तो पक्षाचा ओघ कमी झालेला आहे. नाहीतर आजही बी आपल्या नगर जिल्ह्यामध्ये दोन तीन आमदार होते, कडू पाटील आमदार होते,
दुर्वे नाना असतील.
दुर्वे नाना आमदार झाले नाही परंतु बऱ्याच वेळा लढले ते, बाबासाहेब ठुबे आमदार होते, माधवराव गायकवाड आमदार होते म महाराष्ट्रामध्ये, हे बी वर्धन आमदार झालेले होते, ते कम्युनिस्ट पक्षाचेच होते.
हो हो हो
आणि एक जे सहाने मास्तर आपण म्हणतो, जे आपले आदरणीय म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं जातं, कारण त्यांच्यापासूनच त्या चळवळीत विवडलं गेलो.
हो
ते जास्त डांग्यांना मानित होते,
अण्णा डांगे,
अमृत डांगे, श्रीपाद अमृत डांगे यांना मानित होते ते.
अमृत डांगे. हो हो हो
आणि त्याच्यामुळं ते त्या वरच्या लेवलमध्ये त्यांचं काय चालत आहे ते इकडं नेहमी यायचे.
बरोबर.
त्या काळामध्ये ते जेव्हा आले होते, बऱ्याच वेळा आले, ते शिबिरही घेतले. आम्ही खांडगावला घेतले काही शिबिरं, एकदा दोनदा खांडगावला शिबिर झालं श्रीपाद अमृत डांग्यांचं, तिथं रोजा देशपांडे असतील, अशा बऱ्याच मालिनी तुळपुळे असतील, ह्या अशा मोठमोठ्या लोकांचे शिबिर झाली, मार्गदर्शन.
हम्म.
आणि मास्तर नेहमी मला शिबिराला पाठवायचे कुठंतरी. इथं असल्यामुळं आपल्या कामगारांचेच कार्यकर्त्यांचं मोठं शिबिर झालं खांडगावला, बऱ्याच वेळा दोनदा झालं.
हो.
परंतु दुसरीकडे कुठं जर शिबिर असलं तर मग तिकडे जायचे. एकदा सातर पाचऱ्याला शिबिर झालं होतं, तिथं मग नियोजन ते कडू पाटलांनी केलं होतं, पी व्ही कडू पाटलांनी ते शिबिर केलं होतं, तिथं मी गेलो होतो. दोन चार दिवसाचं शिबिर होतं, तिथे गेलो होतो. एकदा नाशिकला शिबिर होतं, तिथे गेलो होतो. असे ह्या कामातून बऱ्याच ठिकाणी जाण्याचा मला योग आला आणि त्या पद्धतीनं ते कामाची एक आवड आणि ते चळवळीचं पुढं काम चालू राहिलं.
आता अलीकडच्या काळामध्ये आपलं संगमनेर असेल, अकोले असेल, या दोन्ही तालुक्यामध्ये कम्युनिस्ट पक्षाचा एक चांगला प्रभाव राहिलेला आहे. आणि त्या काळात तसे लोकप्रतिनिधी समजा तुम्ही आता मगा मास्तरांचं नाव घेतलं, मास्तरही बी दोन ते तीन टर्म जिल्हा परिषदेवरती निवडून जायचे. परंतु आता अलीकडच्या काळामध्ये कम्युनिस्ट पक्षाचा या निवडणुकांकडं असा त्यांनी पाठ केलेली असं असे कारण का बरं असं?
त्याला कारण आहे आर्थिक बाजू. जेव्हा या निवडणुका सुरू होतात तर ते पैशाचा जोर लावला जातो,
हो, म्हणजे निवडणुका मागल्यात आता.
मग आगल्यात. आणि पूर्वी मास्तर जे निवडणूक लढवायची ना, पाच पन्नास शंभर रुपयावर त्यांची निवडणूक व्हायची.
बरोबर
दोन वेळा ते निवडून गेले, झेडपीवर दोन वेळाला होती ती.
बरोबर.
दुसऱ्या वेळेला थोडंसं त्यांना अवधी थोडा जास्त मिळाला निवडणुका लांबल्यामुळं.
हो,
आणि त्यांचा एक असा एक अधिकाऱ्यानं सुद्धा वचक होता, कारण ते आदरणीय असल्यामुळं ते असं कुठे बी भ्रष्टाचार त्यांना आवडत नव्हता.
बरोबर
त्याच्यामुळं ते अधिक अधिकाऱ्यांकडे गेलं तर ते अधिकारी त्यांना आदराने वागवायचे, प्रश्न सोडवायचे. आणि मास्तर तिथं अभ्यासपूर्वक झेडपीमध्ये सुद्धा काही विषय असेल तर अभ्यासपूर्वक मांडायचे ते. त्याच्यामुळं एक मास्तर म्हणजे एक संगमनेर तालुक्यात जी विरोधी आघाडी होती ती एकत्र करायला नेहमी मास्तर पुढं असायची, असं त्यांचा एक कामाची पद्धत होती.
बरोबर.
ती मी खूप जवळून पाहिली.
आता या कामगार चळवळीमध्ये अनेक ज्येष्ठ व्यक्ती अजूनही कार्यरत आहेत. आता तुमच्यासारखे जवळ वयाची सत्तरी ओलांडली असेल तरी तुम्ही या चळवळीमध्ये सक्रिय आहे. परंतु एक वानवा या ठिकाणी अशी जाणवते की या कामगार चळवळीमध्ये किंवा कम्युनिस्ट पक्ष असेल याकडे तरुण आकर्षित होत नाही आहे किंवा त्याला काय असं काय कारणीभूत काही कारण आहे का?
त्याला एक एक आर्थिक बाजू आणि फक्त लोक आता स्वतःपुरतं पाहायला लागले, आपल्या स्वतःचंच कसं बुवा त्याच्यामध्ये फक्त आपण जनरल विचार करीत नाही किंवा सगळ्यांचा प्रश्न कसा सोडवला जाईल असं कधी पाहिलं जात नाही. आत्ताच का होईना मी कामगारमध्ये काम करतो, तंबाखू कामगार युनियन या संघटनेत मी आता जवळजवळ पन्नास वर्ष काम करतोय, पन्नासच्या पुढे झालेले आहेत. परंतु जेव्हा पाहतो ज्या ज्या विभागात काही प्रश्न असतील तर ते कामगार कार्यकर्ते त्यांचाच प्रश्न मांडतात आणि हा आमचा प्रश्न सोडवला पाहिजे, ते सगळ्यांचा विचार करून प्रश्न नाही पुढं आणत. सगळ्यांची जेव्हा एखादा प्रश्न असेल सगळ्यांना कसा न्याय देता येईल, सगळ्यांचा प्रश्न कसा सोडवला जाता येईल असे विचार नाही त्यांचे. अशा असल्यामुळं ते मग माणसं तयार होत नाही किंवा एक थोडं जवळ पाहिलं जातं, असा बराच अनुभव आलेला आहे मला. आणि त्या काळात मास्तर होते, त्या काळात कामगारही थोडेसे विचार करायचे आणि सगळ्यांची बाजू कशी मांडता येईल असं पाहत होते, पण आता तसं घडत नाही.
सध्याचे कामगार कायदे, सध्याचे उद्योग औद्योगिक वसाहती आणि सध्याचं सरकार आणि त्यांनी नव्याने काही जे कामगार कायदे स्थापन केलेले आहेत त्याबाबत आपलं काय मत आहे?
काय झालं, कामगारांचं शासन कोणाचंही असो, शासनाबद्दल आपल्याला बोलायचं नाही, फक्त कामगार कायदे कसे टिकतील, कामगारांना संरक्षण कसं मिळेल हे शासनाने पाहिलं पाहिजे. आता काही शासन असं करतं का बा उद्योगालाच प्राधान्य देतं, उद्योग वाढले पाहिजे या मताचा मी, उद्योग वाढले तरच कामगार टिकणार आहे आणि तिथं कामगार येणार आहे, परंतु त्यांना संरक्षण पाहिजे. आज कॉन्ट्रॅक्ट पद्धत किंवा ठेकेदारी पद्धत ही खूप पुढं आलेली आहे. याच्यामुळं काय होतं, कामगारांना असं वाटतं का बा आता आपल्याला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं भरलेले आहे, आपल्याला गॅरंटी नाही या कामाची, आपण वर्ष सहा महिने करून आपल्याला काढून टाकणारे, म्हणजे त्याच्याबद्दल जी आस पूर्वी जी आस्था असायची नाही, आता आपण कामाला लागलो इथं, आपण परमनंट झालो, आपण कायमस्वरूपीचे इथं टिकू आणि मग आपल्याला प्रामाणिकपणाने इथं काम करायचे, परंतु त्यालाच गॅरंटी नसती का पुढं आपण टिकू का न टिकू, आपल्याला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं भरलेले, आपल्याला तात्पुरतं भरलेले आहे असं. म्हणजे पुण्यातही अशा काही कंपन्या आहे त्या पद्धतीनं चालू आहे, त्याच्यामुळं ते लोक चर्चा करताना असं करतात की बुवा मला काय आता तात्पुरतं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने दिलेलं आहे, किती दिवस ठेवीन कंपनी माहीत नाही. आणि अशी जर चौकड पद्धत झाली तर ते कामगारांना आधार किंवा आपुलकी बाजूला जाते आणि मग ती कशी जवळ घेता येईल. आणि मालक वर्गाने सुद्धा असं केलं पाहिजे कारण कामगार कसे टिकून राहतील, कामगारांना संरक्षण कसं मिळेल, तो कायमस्वरूपीचा कसा राहील, असं उद्योगावाल्यांनी किंवा मालकांनी सुद्धा ते धोरण अवलंबलं तर जिव्हाळ्यात. आणि मला असं वाटतं हे केलं तर निश्चित कामगार टिकणार आहे आणि कामगारचं प्रामाणिकपणाने कामही करू शकतो. आता पूर्वी आमच्यासारखे प्रामाणिकपणाने काम करत होते, आजही ते आमचं धोरण तेच आहे प्रामाणिकपणाने, विश्वासाने. आणि जेव्हा मालपाणी उद्योगातला विषय मी पाहिला तर मालक एक प्रामाणिकपणाने जर माणूस एखादा कामगार काम करणारा जर असेल तर त्याच्याकडे नुसतीच ते आदराने पाहतात, असे मला बऱ्याच वेळाला अनुभव आलेले आहेत. माझ्याबद्दलही आले आणि इतर लोकांबद्दलही आले. ते जर प्रामाणिकपणाने काम करतात, प्रामाणिकपणाने राहतात, प्रामाणिकपणाने वागतात तर त्यांच्याबद्दल अजूनही त्या कुटुंबाला म्हणजे उद्योगाला तसं आदर आहे. म्हणजे मी दामू शेठ, मोठे भाऊ ओंकार शेठ आणि आत्ता जे मालक आहेत राजेश शेठ, मनीष शेठ, बाकीचे जे त्यांची फॅमिली, त्यांच्या अनुभवातून मला हे पाहायला मिळालं का ते अजूनही विचार करतात त्या माणसाचा का प्रामाणिकपणाने काम करणार आहे, आपल्या उद्योगात यांनी खूप दिवस घालवले, तर त्याच्याकडं ते जिव्हाळ्याने पाहतात, असं माझ्यासारख्याचं मत आहे.
आता या कामगार चळवळीमध्ये नवीन नेतृत्व कसं असायला पाहिजे आणि नवीन नेतृत्वाला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
चळवळीत काम करताना आपल्याला वेळ द्यावा लागेल, आपल्याला थोडंसं आपली नुकसान सहन करून वेळ द्यावा लागेल, त्याग करावा लागेल.
त्याग पाहिजे.
आणि जो त्याग करणारा माणूस आहे, सगळ्यांसाठी झटणारा माणूस आहे, तर त्याच्याकडं लोक ऑटोमॅटिक आदराने पाहतात. नाही बाबा, तुम्ही पाहिजे आम्हाला, तुम्ही काम केलं पाहिजे, तुम्ही वेळ दिला पाहिजे, आमची भावना तुमच्यावरच आहे.
अगदी बरोबर.
असं आजही माझ्या अनुभवातून मी सांगतोय, लोक त्या भावनेनेच आपल्याकडे पाहतात.
बरोबर.
परंतु नवीन पिढी तयार व्हायला तयार नाही, अशी वेळ द्यायला तयार नाही.
बरोबर.
ते खरं म्हणजे ते दुःख आहे. आणि त्यांनी जर तयार झाले तर निश्चितच आपण त्यांना मार्गदर्शन करू. वेळ दिला पाहिजे सगळंच. म्हणजे तुम्ही पूर्वी तर आम्ही खूप वेळ द्यायचो, घरचे बी कधी तक्रार करीत नव्हते आणि घरच्यांची साथ असली तरच वेळ देता येतो, हे बरोबर आहे. परंतु ह्या गोष्टी आपण जर केल्या, नवीन पिढीने केल्या, तर निश्चित मग कार्यकर्ते तयार होतील असं माझ्यासारख्याचं मत आहे. आणि बोलण्याची भाषा, आपण जेव्हा एक कार्यकर्ता म्हणून काम करतो किंवा संघटनेचं काम करीत असताना खूप आदरणीय भाषा पाहिजे, किंवा ज्याला आपण म्हणतो ना खालच्या लेवलनी कोण काय बोलवते हे करण्यापेक्षा आपण शांत राहून प्रश्न कसा सोडवायचा हे जर पाहिलं तर निश्चित यश येतं असं माझं मत आहे.
बरोबर. तर या कामगार चळवळीमध्ये काम करत असताना संघर्ष आणि संवाद या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहे. तर आपण नेमका संघर्षाला प्राधान्य देता का संवादाला प्राधान्य देतात?
आता राजकीय माणूस असेल तर तो संघर्ष करीत असतो, संघर्षातून त्याला दाखवायचं असतं राजकीय माणसाला.
बरं.
संघर्ष, मोर्चे, कुठंतरी असं वेगळं वातावरण राहतं. पण माझा अनुभव, मी जेव्हा नव्वदला अध्यक्षपद स्वीकारलं, नव्वदला स्वीकारलं मी, त्याच्या आधी सरचिटणीस, खजिनदार असे पद भोगलेले संघटनेचे. पण नव्वदला स्वीकारल्यानंतर बहुतेक मी चर्चेला प्राधान्य दिलं. जास्तीत जास्त चर्चा करून, हा काही ठिकाणी आग्रह धरला, काही ठिकाणी एखाद दिवस बसलो म्हणा, एखादा मोर्चा म्हणा, असं काढलेलं आहे. पण जास्तीत जास्त चर्चेला महत्त्व दिलं. कारण काय घडलेलं आहे, मागचा अनुभव जो माझा असा आहे, संघर्ष केले, मोर्चे केले, सत्याग्रह केले, पण शेवटी चर्चा चर्चा करूनच प्रश्न सोडवावा लागला.
चर्चेतूनच प्रश्न सुटले.
प्रश्न चर्चेनेच सुटत असतो. आणि तो अनुभव असल्यामुळं मी जेव्हा पद हातात घेतलं तेव्हा नेहमी चर्चेला प्राधान्य दिलं. आणि चर्चा कशी घडून येईल, चर्चा कोणत्या मार्गाने घडून येईल, मालकाला हे कसं पटवून देता येईल, हा प्रश्न तुम्ही सोडवलाच पाहिजे, या आग्रहाने भूमिका कशी मांडता येईल. मग ते ते मी बोलू, इतर दोन कार्यकर्ते बोलू, अजून कुणी कोणाला बुवा त्याच्याशी मध्ये आपल्याला माणूस बोलायला टाकता येईल का, तो मा मालकांना पटवून देऊ शकतो, असं करून ते प्रश्न हाताळण्याचं काम आतापर्यंत मी केलेले आहे. आणि त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे पूर्वी पन्नास पैसे आणि चार आण्यासाठी चार चार आठ आठ दिवस घालवायला लागायचे, परंतु त्याच्यापेक्षा आता निश्चितच आपल्याला जास्त कामगारांना मिळकत मिळती, म्हणजे फायदा होतो, मालक देतात आणि ते चर्चेतून आतापर्यंत सोडलेले आहेत.
बरोबर. हा संघर्ष करताना तुम्हाला कधी असे तुरुंगवास करण्याची वेळ आली का? त्यावेळेस तुमच्या संघटना, कुटुंब यावर काही परिणाम व्हायचे का? असा काही एखादा अनुभव असेल तर तो सांगा.
नाही आता या नाही नाही नेहमी मला तर आवडच त्या त्याच्यामध्ये मी घुसलो. मी अनेक दिवस बाहेर जायचो, पण घरात पत्नी, माझी पत्नी बिड्या बांधून दोन मुलांचं सांभाळ करायची. तिनं कधी तक्रार नाही केली का बुवा तुम्ही चार चार दिवस जाता, इकडे जाता तिकडे जाता. तिलाही माहीत होतं हे संघटनेचं काम पाहतात, संघटनेचं काम करतात. आणि मग आम्ही एक दहा बाय दहाच्या खोलीत आमचा प्रपंच चालवला. ती राहायची, बिड्या बांधून मदत करायची, घर चालवायची. आणि मी काही वेळाला संघर्षातून जेल जेलही भोगलं ना, मी सांगितलं ना, मी जेलही भोगलं दोनदा, हे संघर्षातूनच भोगलं. परंतु तो पहिला काळ होता. आणि मी जेव्हा अध्यक्षपद स्वीकारलं त्याच्यानंतर संघर्ष झाले नाही. आणि मोठे भाऊ ओंकारनाथजी ह्या कामकाजातून बाजूला झाले, त्यांनी राजेश भाऊंच्या हातात हे सूत्र दिलं कंपनीचं. त्यांनी अभ्यासवर करून दिलं का हे चालू शकतात, हे उद्योग चालू शकतात, त्यांचा तो अभ्यास खूप आहे, असं चालू शकतं.
बरं,
त्यांच्या हातात दिल्यामुळं त्यांचासुद्धा तोच धोरण धोरण होतं का चर्चेतून प्रश्न सुटले पाहिजे, कामगारांचे नुकसान नको, उद्योगाचे नुकसान नको, आणि मग आपल्याला जास्तीत जास्त काय देता येईल बुवा, कुठंवर देता येईल, हे अभ्यास करून त्यांनी तो प्रश्न सोडवायला सुरुवात केली आणि आत्तापर्यंत ते चालू आहे.
धन्यवाद मामा. तर हे होते ज्यांनी कामगार चळवळीमध्ये जवळपास पन्नास वर्ष कार्यरत राहून कामगारांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी लढा उभारला. त्यांच्या त्यांना साथ लाभली असेल स्वर्गीय कॉम्रेड सहाने मास्तर. सहाने मास्तर आणि माधव मामा नेहे हे कामगार चळवळीतील दोन कोहिनूर हिरे होते असं म्हटलं तर काही वावगं वाटणार नाही. आणि यांनी आज आपल्याला त्यांच्या संपूर्ण संघर्षाचा जीवन परिचय आज त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे.
मी माझं जाता जाता एक म्हणणं आहे असं, जे कोणी कामगार असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी आदर्शाने तर वागावं, परंतु आपले आईवडील असतील त्यांना सन्मानाने वागावं, त्यांचा सांभाळ करावा. खरं म्हणजे हेच खरं आपण जेव्हा समाजात काम करतो तर आपल्या आईवडिलांकडं यांच्याकडं खूप लक्ष देणं, त्यांचा सांभाळ करणं हे हेच मी या निमित्ताने संदेश देतो आणि माझी जे बोलणं आहे ते संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद मामा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात.